हा, बोल.
मी मेन कंप्लेंट्स शुष्क कास, वैवर्ण्य, डार्क, थोडे डार्क सर्कल्स.
किती वर्षाची आहे? कोण आहे? वजन किती आहे?
31 year female. वजन 57. हाईट 5'2", 5'3", 5'2", 5'3" आहे. आणि एक 5 ते 6 महिन्यांपासूनच्या हिस्ट्रीमधले हे आहेत, सिम्प्टम्स आहेत. कास म्हणजे नेहमी 5 ते 6 महिन्यांपासून, म्हणजे कमी होतो वाढतो, कमी होतो वाढतो असं होतंय त्यांना.
कास कधीपासून आहे?
जीर्ण कास म्हणू शकतो. आणि
सुका खोकला आहे का?
हो, शुष्क कास आहे. वैवर्ण्य विथ पिंपल्स. पण पिंपल्स फक्त <clears throat> ज्यावेळेला मेन्सेस येतात त्याच्या 8 ते 10 दिवस आधीपासून यायला सुरुवात होतात आणि ते स्टबर्न आहेत, म्हणजे ते वाढत नाही, त्याच्यात पस होत नाही. ते सिस्ट सारखे ते राहतात आणि पिरियड झाल्यानंतर ते एक 8-15, 8-1 दिवस ते तसेच राहतात आणि हळूहळू हळूहळू मग कमी होतात. पिंपल जेल लावल्यानंतर ते थोडे कमी होतात, पण दुसऱ्या ठिकाणी अराईज होतात. <clears throat> Irregular मेन्सेसची हिस्ट्री आहे, पीसीओडीची हिस्ट्री आहे. पार्श्वशूल पोस्ट डिलिव्हरी सुरू झालेलं आहे आणि पिंडिकोद्वेष्टन आत्ता होत आहे, म्हणजे एक 15-20 दिवसांपासून. पाईल्स फिशरची हिस्ट्री आहे विथ सेंटिनल टॅग. आणि समटाइम्स मलबद्धता विथ ब्लीडिंग पाईल्स. आणि एवढं आहे. त्यांचा मेन कन्सर्न आहे की डार्क आणि डल स्किन होते आणि आधी क्लिअर स्किन होती, पण आता खूप जास्ती डल वाटतेय स्किन.
आता वजन 57 आहे काय?
मी कन्फ्युज हां. बिफोर डिलिव्हरी 53 वेट होतं. आफ्टर डिलिव्हरी 56-55 पर्यंत आले होते. After 6 month of delivery ते परत वाढायला सुरुवात झाली आणि मेन्सेस जे सुरू, म्हणजे आपण म्हणतो की परत जे मेन्सेस सुरू होतात ते ऑलमोस्ट 1 इयर नंतर सुरू झाले. तर म्हणजे याच्यामध्ये मला कन्फ्युजन हे आहे की
मेन्सेस काय झालं?
मेन्सेस 1 वर्षानंतर सुरू झाले. म्हणजे After post delivery after 1 year.
कधी?
आणि स्टील इरेग्युलर मेन्सेस आहेत. तर ह्याच्यात म्हणजे एक्झॅक्टली मल्टिपल सिम्प्टम्स असल्यामुळे आधी आपण कशावर फोकस करायला पाहिजे आणि हे वातवृद्धीची लक्षण आहे का म्हणजे वात कमी झाल्यामुळे आहे ते मला कन्फ्युजन होतंय. म्हणजे त्यांचा मेन कन्सर्न आहे स्किन रिलेटेड, पण हे सगळे सिम्प्टम्स मला वातवृद्धीची वाटतात आहे. तर म्हणजे तुम्ही काय ॲडवाइस करणार?
आता आधी तिला मलबद्धता असेल किंवा तिला अर्शाचा त्रास असेल किंवा फिशर असेल आणि त्याच्यामुळे वात जो आहे तो <clears throat> ऊर्ध्व गेला.
हो. हं. हो.
ऊर्ध्वगती त्याला मिळाली, त्याच्यामुळे काय काय झालं की <clears throat> वर गेल्यामुळे काय झालं, जे काही दोष होते ते मुखस्थानी आले, कास झाला निर्माण, असं सगळं प्रकरणं झाली आहेत.
कास. हां. हं.
बरोबर आहे.
हं.
आता आपल्याला अनुलोमन तिचं करायला पाहिजे रेग्युलर.
हं.
हां, अनुलोमन जर झालं चांगलं, तिचा फिशर किंवा हे जे त्रास झाले, मलबद्धता हे सगळं कमी झालं की ॲटोमॅटिक छान भूक लागायला लागेल.
हं. ओके. हं.
ॲटोमॅटिक छान भूक लागायला लागली की ॲटोमॅटिक जेवण चांगलं पचायला लागेल, धातू परिपोषण व्यवस्थित व्हायला लागेल.
हं. हं.
कासाची जी गती आहे, कासाची गती ऊर्ध्वगती, जी ऊर्ध्वगतीमुळे कास होतोय है ना, त्यामुळे ती अनुलोमन गती तिला मिळाली तर काय होईल, हे सगळ्याच कंप्लेंट सॉल्व्ह होऊन जातील.
हं. हं. हं.
फक्त कासाचे औषध देऊन होणार नाही. तर आता काय करायला पाहिजे तिला?
ओके. अनुलोमन.
हां, आता काय करायला पाहिजे तिला, <clears throat> एरंड स्नेह दुधातून द्यायचं.
ओके.
आलं लक्षात? दूध, गाईचं दूध, आलं लक्षात?
ओके.
हां, असं तिला एरंड स्नेह द्यायला सुरुवात करायची.
याची क्वांटिटी किती घ्यायची?
अर्धा चमचा एरंड स्नेह आणि एक कपभर दूध अशा पद्धतीचं तिचं रेचन झालं पाहिजे आणि पित्त प्रकोपन झाला नाही पाहिजे.
हं. हं. हं.
हां, त्यामुळे गाईच्या दुधासोबत ते द्यायला सुरुवात करायची.
हं. हं.
आता हे झालं की मलबद्धता जाईल.
हं.
हां, फिशर आणि ह्या सगळ्या तक्रारी कमी व्हायला लागतील.
हं.
भूक चांगली लागायला लागेल.
हं.
वाताची गती जी ऊर्ध्वगती झाली ती कमी व्हायला लागेल.
हं. हं.
दोष त्यामुळे वर जे जात आहेत, मुखगत जात आहेत किंवा कुठे कुठे जात आहेत, पिंपल्स येत आहेत, ते सगळं कमी व्हायला लागेल.
हं. हं.
पाळीच्या वेळी परत वाताचं ऊर्ध्वगमन होतंय तेच कमी व्हायला लागेल आणि ह्या सगळ्याच तक्रारी तिच्या सॉल्व्ह व्हायला लागतील.
हं.
तरी पण ते सगळं झालं तरी पण पोटातून द्यायचे औषधांमध्ये धमासा द्यायचं की जे कासावर पण आलेलं आहे,
ओके. हां. हं. हं.
अर्शावर पण आलेलं आहे आणि पाठा धमासा असं मिश्रण जे आहे, त्याच्यात पाठाचं प्रमाण कमी घ्यायचं, म्हणजे सपोज 3:1 अशा पद्धतीचं घ्यायचं आणि ते अपानकाळी असं द्या.
हं. हं. हं.
तर धमासा हे कासात पण आलेला आहे, ज्वरात पण आलेला आहे, आलं लक्षात?
हं. ओके.
हां, तर आणि हे कफज, हॅलो, हां, आणि हे मिश्रण अपानकाळी देऊ शकता रेग्युलर.
<chuckles> हो, हो सर, ऐकतेय.
हां, ज्यावेळी एरंडस्नेह तुम्ही सकाळी देणार आहात आणि 2 टाईम जे आहे ते धमासा आणि पाठा हे द्या.
हं. हं.
हे एवढं केलं तर 15व्या दिवसात केस अर्धी सॉल्व्ह व्हायला लागेल.
हं.
म्हणजे पोट साफ व्हायला लागेल.
तर धमासा आणि पाठामध्ये धमासा 3 आणि पाठा 1 असं म्हणताय का?
हां, पाठा 1. हां.
ओके. हां.
म्हणजे पाचन होईल तिचं. हां, पाचन पण असं द्यायला पाहिजे की जे कासात आहे, आलं लक्षात?
ओके. हं.
हां, त्याचं आरशात आहे, आहे की नाही?
हं.
तर हे धमासा आहे, बरोबर आहे.
हं.
तर धमासा द्यायचं पाठासोबत आणि काय करायचं, 2 टाईम द्यायचं, दुपारी जेवणाआधी, रात्री जेवणाआधी.
ओके. हं.
हां. आणि सकाळचं जे सांगितलं ते एरंडस्नेह असं द्यायचं.
ओके.
असं केलं तर सगळ्याच कंप्लेंट म्हणजे पहिले कॉन्स्टिपेशन जाईल, मग शकृता पिंडिकोदष्टन नाही ते पिंडिकोदष्टन जाईल, फिशरचा त्रास कमी होऊन जाईल, भूक चांगली लागायला लागेल, पिरियड रेग्युलर यायला लागतील, उष्णता खालच्या बाजूने जाईल, वाताचं अनुलोमन होईल, आणि लक्षात कासाचा वेग कमी व्हायला लागेल आणि चेहऱ्यावरचे डाग जे आहेत ते पण सुधारायला लागतील.
ओके. हं. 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 ह्याच्यामध्ये पार्ष्णीशूलचा विचार करताना सर आपण स्थानिक चिकित्सेच्या मागे जायला पाहिजे की इंटरनल ट्रीटमेंट्समध्ये म्हणजे
इंटरनल हा वातच फिरलेला आहे आणि तो जिथे जिथं खवय गुण तिचा आधीपासून आहे तिथे तिथं का असं का झाला ते बघायला पाहिजे हेतू.
हं.
म्हणजे अगदी शोधायचं झालं तर ती मोठ्याने बडबडत होती का, अतिभाषण करत होती का, आलं लक्षात, किंवा काही तशा पद्धतीचे हेतू आहेत का कासाचे, तर तशा पद्धतीचं काही खवय गुण असेल तर ते त्यामुळे तिला कास झालाय, आलं लक्षात.
हं. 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 हं.
ते नंतरचा भाग आहे, पण आत्ता हे अशा पद्धतीने केलं तर कास पण कमी होऊन जाईल आणि या सगळ्याच तक्रारी सॉल्व्ह होऊन जातील.
पार्ष्णीशूलचं विचारायचं होतं सर मला. पार्ष्णीशूलला आपण स्थानिक चिकित्सा करायला पाहिजे की अभ्यंतर?
करू शकताय ना, करू शकताय ना. पार्श्वशूलचा एक तर तो अग्नी वातज असेल टिपिकल तर अग्निकर्म करायचं आणि रक्तानुबंधी काही असेल त्याच्यामध्ये तर जलोकावचरण करायचं.
अग्निकर्म. हं. हं.
रक्तानुबंधी असेल तर हे अग्निकर्म केलं तर त्रास वाढतो. आलं लक्षात.
आपण कळेल कसं सर, म्हणजे आपण डिफरन्शियल डायग्नोसिस कसं करणार?
हेतू नाही की तिखट, झणझणीत, आंबट, खारट खात असेल, सार्वदैहिक दाह असेल, स्वेदाधिक्य असेल, मग लघवीला गरम होतंय, डोळ्याशी गरम होतंय, अशी लक्षणं दिसत असतील, घामाचा वास येत असतील, रक्तदुष्टीची अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, हां, ती सगळ्या गोष्टी दिसत असतील तर समजायचं की पार्श्व, कारण जो छोटा अस्थि आहे तो रक्त मेदाचा असतो, त्या मेद आणि मग रक्ताचा विचार करावा लागतो, तसे हेतू असतील, तसे सार्वदैहिक लक्षणं असतील तर हां, मग रक्तपाचक, मेदोपाचक असं देऊन त्या टाचेची इथं जळोकावचरण असं करायचं.
हं. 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 हं.
आणि ह्याच्यातलं पैकी काही नसेल आणि टिपिकली वात जे दिसत असेल, आलं लक्षात, हां, तर अग्निकर्म करायचं मृत्तिक शलाकाने.
हं. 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 ओके. ओके. मृत्तिक शलाकाने अग्निकर्म, बरोबर. आणि हं.
नाहीतर छोटा आहे की मृत्तिक शलाका नसेल तर साधं छोटं वाडगं घ्यायचं, संक्रांतीला आपण मातीचं जे घेतो ते गरम करायचं, उलट चांगलं 5-10 मिनिटं गरम करायचं, उलटं करायचं फरशीवर, त्याचा बेस खाली आणि त्याच्यावर तिला टाच, तिला घरच्या घरीच आम्ही सांगतो म्हणजे पेशंटला, त्याच्यावर टाच ठेवायची आणि टाच ठेवल्यावर 1-2 मिनिटांनी आत कळ जाते, हीट जाते, एकदम आत भास चटका लागल्यासारखं होतं.
हं. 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 हां. ओके. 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 हं.
असं दोन्ही टाचांना दिवसातून एकदा घ्यायचं. असं केलं तर चौथ्या पाचव्या दिवशी केवळ वातज असेल तर तो थांबतो.
Okay. Okay.
ठीक आहे सर. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जसं अनुलोमन सांगितलं, तर मग दीपन पाचन वेगळं देण्याची गरज आहे का?
देण्याची गरज नाही, देण्याची गरज नाही.
हिंगवाष्टक चूर्ण किंवा
कारण हा वात वर फिरलेला आहे. फिशर आहे तिला, परत मलबद्धता आहे, पाईल्स पण असणार आहे.
हो.
आणि लक्षात आहे हे खूप काळापासूनच आहे.
हं.
त्यामुळे तो वात फिरला की हाच तो समानाला बिघडवतो, व्यानाला बिघडवतो, उदानाला बिघडवतो, उदानाला बिघडवला की कास येतो, प्राणाला बिघडवतो की प्राणाच्या व्याधी येतात, समानाला बिघडवतो की अग्निविकृती येते.
हं. हं.
बरोबर आहे.
हं, हं, हं.
हां, त्यामुळे असं होतं, व्यानाला बिघडवलं की आणि काय ते व्यानाबरोबर कशाचं हे असेल तर व्यान सगळीकडे तो दोष फिरवतो. मग काही तारुण्यपिटिका आहे ते सगळे शेवतात. उदानाला बिघडवलं की बोला.
आणि सर तिला हेअर लॉस पण आता होतोय एक 2-3 महिन्यांपासून.
हं, हं.
पण हेअर लॉस आणि ह्याचं कनेक्शन कसं असू शकतं?
हेअर धरून ठेवणं हे कफाचं काम आहे, कफ आलिंगने, आणि केस गळणे हे वाताचं काम आहे, ठीक आहे.
ओके.
तो वातच तिचा सार्वदेहिक फिरतोय.
ओके.
वय वर्ष 31, 31व्या वर्षात हे सगळं दिसतंय म्हणजे तिचे खूप अपत्य असणार आहे.
हं.
आलं लक्षात.
हं, हं.
त्यामुळे पथ्य करणं फार गरजेचं आहे. एवढी अपत्य असल्याशिवाय एवढे प्रॉब्लेम ह्या कमी वयात येत नाहीत.
हं, हं, हं.
वयाचा विचार करता. हां, म्हातार वयात अपत्य नसले तरी पण ते व्याधी येणार आहेत, कारण वयाचा विचार करता वातज व्याधी.
आणि
आलं लक्षात.
मग ह्याला कंट्रोल करण्यासाठी आपण काय ॲडवाइस करू शकतो?
अपथ्य सेवन बंद करायचं.
वात वात वाढेल असं नाही म्हणजे <unintelligible>
जे जे काय असेल, दिवा साफ करत असेल, रात्री जागरण करत असेल, खाण्यापिण्याच्या सवयी असेल, प्रमितासन असेल, पर्युषित अन्न असेल, जे काही असेल ते दिनचर्येतल्या पहिल्या घटकापासून ते रात्रीचर्यापर्यंत हे सगळं बंद करायचं.
हं. हं. आपण आहारामध्ये काही ॲडवाइस करू शकतो का सर अशा व्यक्तींना?
जोपर्यंत
आणि
साधा 2 टाईम आहार घ्यायचा, फळभाजी घ्यायची, चपाती भाजी, वरण भात, साधा जो आहार आहे आपण जो नेहमी खातो, हां, तोच आहार घ्यायचा, बाकी काही वेगळं नाही घ्यायचं.
हं. वेगळं असं काही देत नाही. हां.
जास्त तिखट, आंबट, खारट, अर्शकर असं काही, अवष्टंबकर असं काही घ्यायचं नाही.
आणि हं. Okay, okay sir. आणि तिने मला विचारलं होतं, की तूप ती 1 ग्लासभर पाण्यामध्ये 1 चमचा तूप घालून जर ती सकाळी पितीये तर ते योग्य आहे की अयोग्य?
जर तुम्हाला आम असेल आणि तूप पिलत तर त्रास होणार.
तर हं, हं.
तूप हे वात पित्तोल्बण अवस्थेत द्यायचं असतं.
हं, हं.
शरीरामध्ये रुक्षता असली पाहिजे, श्रोतोरोध नसला पाहिजे, श्रोतस जे आहे ते क्लिअर असली पाहिजेत, हां, क्षुधा चांगली असली पाहिजे, असं सगळं असेल तरच तूप घ्यायचं, अदरवाईज तूप घेण्यात काही पॉईंट नाही.
हं, हं. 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 हं.
व्यायाम खूप पाहिजे.
आणि आपण जे एरंड स्नेह देतोच आहे ना सर, तर स्नेहाचा जर विचार केला तर एरंड स्नेह पण थोडं पाचक आहे.
हो ना, पण एरंड स्नेह पाचक आहे, तूप पाचक नाही आहे.
हां.
हां, एरंड स्नेह स्रोतसामध्ये जाऊन आमाचं पाचन करतं.
हं.
ते दिसायला जरी गुरु असलं तरी ते पाचन करणारं द्रव्य आहे.
हं.
आलं लक्षात.
ओके, ओके.
अधोनाभी विकारांचा नाश करणारं द्रव्य आहे. हां, वातव्याधीमध्ये ते दुधासोबत नित्य सेवन करायला सांगितलेलं द्रव्य आहे.
हं.
आलं लक्षात.
हो, हो.
Thank you sir.
Okay.
Hello sir.
बोला.
Sir male patient आहे, 35 वर्षे वय आहे त्याचं. मेन सर कंप्लेंट आहे, 4 वेळा मलप्रवृत्तीला जातो, आवयुक्त आणि रक्तमिश्रित आहे.
मलप्रवृत्ती 4 वेळा जातो.
4 वेळा. हा सर, पूर्वी 10 ते 15 वेळ होतं, आता 4 वेळ आलेला आहे.
आवयुक्त.
आवयुक्त आणि रक्तमिश्रित आहे. दुसरं सर तीक्ष्णाग्नी आहे, भ्रम आहे, वेळेवर जेवलं नाही तर भ्रम सारखं वाटतं. उदरशूल होतं जेवणाच्या पूर्वी, जिभेला चव नसते, वजन त्याचं सर कमी होत आहे.
जेवणाच्या पूर्वी काय होतं म्हटलं?
उदरशूल आहे सर जेवणाच्या पूर्वी, आणि आध्मान असतं सर कधी कधी, आणि जिभेला चव नाही आहे, वजन त्याचं कमी होत आहे आणि नेत्रदाह आहे. पूर्वी सर त्याच्या हेतूंमध्ये सर पूर्वी बाजारात जाऊन सर त्यांचा व्यवसाय होता, आताप सेवन होतं. पूर्वी सर टायफॉइड आणि कोरोनाची हिस्ट्री आहे. पूर्वी सर त्याला उलटी व्हायची, पण तो दाबून मारायचा, म्हणजे उलटी होऊ नाही द्यायची. तर सर छर्दीचं वेग विदारण एक सर कारण दिसलं. बाकी सर हेतूंमध्ये सकाळी सर पुन्हा तो सकाळी पाणी घ्यायचं सर 2 ग्लास. पूर्वी सर 1.5-2 वर्षापूर्वी ड्रिंक अधामधात घ्यायचं. आणि सर रात्रीचं जेवण उशिरा करतोय. तर एवढे सर हेतू मिळाले. तर सर यामध्ये आता सर काय विचार करते?
आता त्याचं काय आहे, मलप्रवर्तन जे आहे ते काय काय होतंय, चिकट आणि रक्तमिश्रित होतंय.
चिकट आणि रक्त मिश्रित आहे.
तो मुख्य विषय आहे, बरोबर आहे. हां, तर रक्त कधीपासून होतंय, काय होतंय ते विषय. हां, तर आता काय करायचं, त्याला मुस्ता दिवसातून 4 वेळा होतंय ना?
हो सर, 4 ते 5 वेळा.
मुस्ता पाठा हे जेवणाच्या आधी द्यायचं कॉम्बिनेशन. आता मुस्ता का? तर मुस्ता नेत्रदाहा असलेला ज्वर, दाह असलेला ज्वर, असा जो काही ज्वर ज्वर आहे त्याच्यामध्ये मुस्ता आलेला आहे. पाठा जे आहे ते मलाचं पाचन करणार आहे.
ओके सर.
हां, हे दोन्ही कॉम्बिनेशन आहेत ते मळाचं पाचन करतील. रक्त आहे ते पित्त प्रकोप जो झालेला आहे तो कमी करतील, सगळंच करतील. आलं लक्षात? हां, मुस्ता आणि पाठा, हां, म्हणजे साधारणतः अर्धा अर्धा चमचा हे दोन्ही मिश्र करून जेवणाच्या आधी द्यायचं.
हो सर.
ह्याच्याने मळ आहे तो दिवसातून एकदा व्हायला लागेल. हां, अगदीच खूप नाही ना हो, 4-5 4 वेळाच होतोय ना दिवसातून.
हो सर. आता पूर्वी सर जास्त होतं, पण औषधींनी शमन थोडं कमी सर, कमी झालंय आता.
आणि भ्रम कधी होतो?
सर जेवण नाही केलं तर, म्हणजे नाही खाल्लं वेळेवर तर होतं.
बर. आणि जेवणाच्या काय म्हटलं आधी, काय जेवणाच्या आधी शूल होतो, तो कसा शूल कसा होतो?
पोटात दुखतं सर. हां, थोडं दुखतं सर, खाल्लं की बरं वाटतं.
खाल्लं की बरं वाटतंय.
हो सर.
बरं. आणि जेवल्यानंतर उलटी बिलटी काय?
नाही सर, पूर्वी फक्त सर त्याला उलटीसारखं वाटायचं, पण तो उलटी होऊ नाही द्यायचं, म्हणजे तो वेगविधान करायचा त्याचं. तर हे पूर्वी सर हेतूमध्ये बऱ्याचदा होतं सर त्याच्या.
बरं. ठीक आहे. मग आता जेवण त्याचं बऱ्यापैकी पोटबीट भरून जेवला की तू रात्रीचं पचतं का? म्हणजे सकाळी जेवलं रात्री पचतं का?
हो सर, पचत आहे, फक्त तो उशिरा खातो सर. 2 टाइम त्याचं आता सर पथ्य सगळं सांगितले सर त्याला.
प्रमेह असेल.
ठीक आहे. मग ते पथ्य तेवढी पाळायला सांग. आणि हां, बाकी काही नाही की मुस्ता आणि पाठा हे जेवणाच्या आधी घेऊ दे, म्हणजे मळाचं हे होऊन जाईल, पाचन होऊन जाईल.
हो सर.
मळाचं पाचन झालं, भूक चांगली लागायला लागेल. भूक चांगली लागली की हे बाकीचं सगळं व्यवस्थित होईल. आणि बाकी उपवास विपवास करत नाही, सहन होत नाही ना उपवास?
हो, नाही सर, नाही होत.
उपवास सहन होत नाही.
आणि आणि सर वजन त्याचं कमी होत आहे सर, म्हणजे पूर्वीपेक्षा कमी झालंय आता.
ठीक आहे. पूर्वीपेक्षा कमी झाले म्हणजे धातू परिपोषणच व्यवस्थित होत नाही. मळ असा जातोय म्हणजे विचार करा की त्याचं पाचनच व्यवस्थित नाहीये, है ना?
हो. व्यवस्थित नाही. हो सर.
हां, आता फक्त एवढंच द्या मुस्ता आणि आता जेवणानंतर काय पाचन द्यायची गरज नाही किंवा काही नाही.
हो सर.
हां, आणि एक पण 10-15 दिवसानंतर, हां, म्हणजे मळ व्यवस्थित व्हायला लागला की जेवणामध्ये गाईच्या तुपाचं प्रमाण ठेवा म्हणा. जेवण व्यवस्थित केलं पाहिजे. हां, प्रमिताशन हे वातव्याधीचं आणि अनेक व्याधींचं कारण आहे सांगितलेलं आहे. आलं लक्षात?
ओके.
हां, त्यामुळे ते बंद करा.
हो सर. सर,
बोला.
मोचरा सिद्ध सर बस्ती सर आपण अशाच्या देऊ शकतो का सर?
नको, आत्ता रक्त पण पडतंय ना. हे एवढंच द्या.
हो सर.
पाठा धमासाने थांबतेच, काहीच नाही प्रॉब्लेम येते. त्याचे नाही थांबलं तर याच्यात मोचरस ॲड करा पाठा धमासामध्ये.
Okay sir.
आत्ता मोचरस नको.
Okay sir.
एवढं पाठा धमासाने पाचन होऊ दे व्यवस्थित. आलं लक्षात? आणि उदरशूल ऑटोमॅटिकच कमी होतोय पाठाने.
हो सर. हो.
एवढं करा बस. आणि भ्रम कशाने येतोय तो बघा. आलं लक्षात? बाकी वेगळी काही कारणं आहेत का भ्रमाची? का असं काही कारणं दिसत नसतील तर धमासा भ्रमहरी आहे तर ते जेवणानंतर देऊ शकताय किंवा कर्णपुरण किंवा असं काहीतरी द्या. पण आधी एक 4-5 दिवस मुस्ता आणि पाठा दिल्यानंतर <clears throat> लक्षणं जर सगळी कमीच झाली, आलं लक्षात, तर मग काय गरज नाही काय करायचं दुसरं काय करायची.
हो सर. बरं. Okay. Okay sir.
कुंथन आमयुक्त मल असं येत असेल, कुंथन आहे आणि मळामध्ये आम आहे, मळामध्ये चिकट आहे, मळामध्ये कफ आहे, असं होत असेल तर प्लेन हिरडा द्यायचा, बाकी काही द्यायचं नाही. आलं लक्षात? Minute patient.
Okay sir.
1-2 मिनिटं बसा. पेशंट आहे? आधी आलेला आहे की? 1-2-5 मिनिटं बसा. तर असं आवयुक्त कुंथनयुक्त मलप्रवर्तन होत असेल, कफ असेल त्याच्यामध्ये, असं असेल तर प्लेन हिरडा द्यायचा. खूप मल्टिपल औषध दिली म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट योग्य करताय असं होत नाही. हां, त्यामुळे ग्रंथात दिलेल्या अवस्थान त्यानुसार चिकित्सा जर बघितल्या गेला तर तुम्हाला छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये फरक दिसेल. आणि मल असेल त्याच्यामध्ये हे असेल काय कफ असेल, आमयुक्त चिकटपणा असेल, त्याच्यातून रक्त मिश्रित असेल तर मुस्ता द्यायचा, पाठा द्यायचा, मोचरस देऊ शकता. त्याच्यात शूलाधिक्य जास्त असेल, असं जास्त असेल तर बिल्व देऊ शकता. हां, त्याच्यामध्ये कोरडेपणा जास्त असेल आणि शूलाधिक्य जास्त असेल तर गोक्षूर देऊ शकता. हां, असे कॉम्बिनेशन तुम्ही बदलू शकता. ओके.
Okay sir.
आणि हे ह्यासाठी उदर, ग्रहणी हे अध्याय चांगले वाचलेत की ही कॉम्बिनेशन चांगली येतात. बोला. अजून एक प्रश्न घेऊन थांबूया, पेशंट सुरू झाले म्हणून.
सर, एक प्रश्न आहे. जिथे मेलाझ्मा आहे, मेलाझ्मा पेशंटचं ट्रीट करताना आम्ही म्हणजे मी आतापर्यंत टॉपिकल ट्रीटमेंटचाच विचार केला होता, पण इंटरनली आपण काय देऊ शकतो ह्याची हिस्ट्री कशी बघायला पाहिजे?
व्यंग. चेहरा हा शुक्राचा अवयव आहे, त्यामुळे शुक्रात झालेले बदल हे चेहऱ्यात लगेच दिसतात. म्हणून तारुण्यपिटिका तरुण वयात येतात, आहे की नाही? तर शुक्रात झालेले जे काही बदल असतील ते वातिक बदल असतील, पैतिक बदल असतील, म्हणजे पित्ताचा वयात गेलात तर शुक्रावर होणारा पित्ताचा प्रभाव, वाताच्या वयात गेलात तर शुक्रावर होणारा वाताचा प्रभाव, हा सगळा चेहऱ्यावर दिसतो. आणि त्यामुळे तुम्ही म्हातारे झालात की चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागतात, चेहऱ्यावर व्यंग दिसायला लागतं, चेहऱ्यावर जे काही ते कांतीहानी होते ते सगळं होतं. किंवा कमी वयात शुक्राचा क्षय झाला तरीही चेहऱ्यावर ते सगळं दिसायला लागतं. तर व्यंगाचा विचार करताना हा एक विचार करायचा की शुक्रावर काय बदल झाले, तुम्ही पिल्स घेतलेल्या आहेत का पाळी थांबायला किंवा पाळी पुढे जायला किंवा काही फ्लश व्हायला, हां, किंवा IVI किंवा काही करताना तुम्ही असे कुठले हे घेतलेत का की जे शुक्रावर जात आहेत. तसं घेत असाल आणि व्यंग दिसत असेल तर शुक्र शोधन गण देणं, शुक्रावर काम करणं आणि मग चेहऱ्यावर काम करणं हे करावं लागतं. दुसरं व्यंगाची जे ही सांगितली संप्राप्ती, ती व्यान वायू जो आहे तो पित्ताला तिथे घेऊन जातो आणि व्यंग निर्माण करतो. त्यामुळे तिथे वृक्ष गुण, पित्ताचा वृक्ष, सॉरी वाताचा वृक्ष गुण एक तिथे इन्व्हॉल्वमेंट आहे लक्षात. आणि उष्ण गुण, त्या म्हणजे उन्हात गेल्यानंतर व्यंग वाढतं आणि त्यामुळे त्याचे जे लेप सांगितले आहेत ते यष्टी लावा, लोध्र लावा, मंजिष्ठा लावा, मसूरची डाळ लावा, अर्जुन लावा, असे लेप सांगितलेले आहेत आणि ते सगळे दुधासोबत लावा. तर ह्याच्याने काय होतं, पित्ताचं शमन होतं, दुधामुळे स्निग्ध गुण तिथे येतो आणि स्निग्ध, शीत आणि वर्ण्यकर असं काम केलं की तो व्यंग जातो. लक्षात. मग विषातून उत्पन्न होतो. विषातून उत्पन्न होतो म्हणजे काहीतरी लावणं, हेअरडाय लावणं किंवा काहीतरी फाउंडेशन लावणं किंवा काय असं चेहऱ्यावर जे काही लावणं जे असतं. आयुर्वेदानुसार आपण जे काही लावतो ते आपण खाऊ शकतो. म्हणजे काही लेप लावला, मी चंदन लावू पण शकतो, चंदन खाऊ पण शकतो, यष्टी लावू पण शकतो, यष्टी खाऊ पण शकतो. हां, <clears throat> पण तसं मॉडर्नचं नाही. मॉडर्नच्या क्रीम्स आहेत त्या तिथे लिहिलेलं असतं की या पोटात गेल्या नाही पाहिजेत. पण ज्यावेळी तुम्ही चेहऱ्यावर लावता त्यावेळी ते सिस्टमिक सर्क्युलेशनमध्ये ॲब्सॉर्ब होतंच आणि ते रक्तात जातच, लक्षात. आणि त्यामुळे ते त्याचे साईड इफेक्ट जास्त आपल्याला दिसतात. तर अशा काही क्रीम लावलेल्या असतील किंवा काही टाल्कम पावडर सारखी गोष्टी लावलेल्या असतील, तरुण वयात जास्त आणि मग म्हातार वयात व्यंग दिसत असेल, तर मग विषाचा विचार करणं, चंदनाचा विचार करणं, हां, यष्टीचा विचार करणं, शिरीषचा विचार करणं, मंजिष्ठाचा विचार करणं आणि त्याचा दुधासोबत लेप लावणं, असं करायचं.
हं. हे <clears throat> हं.
उन्हात गेल्यामुळे व्यंग दिसत असेल, तर ऊन हे वृक्ष गुणाचं आणि वृक्ष गुणाचं आणि उष्ण गुणाचं आहे आणि त्यामुळे तसं झालं असेल तर यष्टीचा, अनंताचा दुधासोबत लेप लावायचा.
हं. हं.
नंतर शुक्रक्षयामुळे हे दिसत असेल, काय व्यंग दिसत असेल, हां, तर चारोळी, हां, विदारी, आलं लक्षात, शतावरी, हे अनंता, हे सगळे जे गोष्टी आहेत, हां, मधुर गोष्टी आहेत, त्यांचा काय करायचा, तशा पद्धतीचा लेप करायचा.
हं. हं.
तर असे थोडीफार औषधं आहेत ती इकडून तिकडून पुढून मागून बदलून बदलून आणि मेन मुख्य विचार करून त्याचं करावं लागतं. मग शुक्रक्षय तसा असेल तर शतावरी कल्प हे सगळं द्यावं लागतं पोटातून, तरच ते व्यंग जातं. हां, असं आहे.
आणि सर अभ्यंतर पण हे औषध जे तुम्ही सांगितलं आता यष्टी, लोध्र, अर्जुन, चंदन, मंजिष्ठा, अनंत हे अभ्यंतर पण द्यायचं का?
हं, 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 हं. हो, द्यायचं अभ्यंतर.
ह्याची आणि समप्रमाणात द्यायचं का याचं काही प्रमाण असतं?
ते डिपेंड असेल त्या पेशंटचा किती दोष आहे, ऋतू कुठला आहे, है की नाही. आता जर थंडीचा ऋतू असेल, हेमंत ऋतू असेल, तर लेप किती देतं, मग दिवसातून एकदा लावला तरी चालतोय.
हं. हं.
शरद ऋतू असेल तर दिवसातून 2 वेळा लेप लावायला द्यायचा. पित्त प्रकृती असेल तर 2 वेळा लेप लावायला सांगितले, त्यांची प्रकृतीच तशी असते, है की नाही. प्रकृती, ऋतू ह्याचा सगळा विचार करून 2 वेळा 3 वेळा पोटातून औषध कसं घ्यायचं ते ठरवायचं.
हं. ओके. ह्यांचं म्हणजे प्रमाण घेताना समप्रमाण इनिशियली घेतलं तर चालेल ना?
आता हे कसं गाईडलाईन दिली मी. आता एक्झॅक्ट केस तशी टिपिकल समोर आली की मी तुम्हाला मग त्याच्यातल्या द्रव्यांमधले बारकावे सांगू शकतो.
आणखीन
आलं लक्षात? हां, असं लक्षात आलं की नाही?
बरोबर. हो. ठीक आहे.
त्यासाठी ते अनंत वाचा, यष्टी वाचा, म्हणजे मग त्यातले बारकावे कळतील.
हं.
यष्टी कधी वापरावं, अनंत कधी वापरावी, चारोळी कधी वापरावी, अर्जुनचा लेप कधी वापरावा, मंजिष्ठाचा लेप कधी वापरावा, आहे की नाही, चंदनचा लेप कधी वापरावा.
हं.
हां, म्हणजे हे सगळे बारकावे त्यात मग कळतात ते द्रव्यांमध्ये.
हं. हं, हं.
असं.
Okay, thank you.
Typically रक्तदुष्टी आहे आणि व्यंग आहे, म्हणजे आंबट तिखट हे सगळं असं खाण्यात पिण्यात येतंय, लोणचं बिणचं असं सगळं खाण्यात पिण्यात येतंय आणि व्यंगविंग आहे, तर मग अशा व्यंगाला लेप पण लावायचा आणि तिथं रक्तमोक्षण पण करायचं.
सर वेळ असेल तर एक केस सांगू का? म्हणजे मी ऑलरेडी ट्रीट करते की नेक्स्ट टाईम?
नेक्स्ट टाइम सांगूया, आता पेशंट खूप वेळ झाला बसले सगळे.
ओके.
चलो ठीक आहे.
Hello sir.
हां बोला.
सर तुमचं पेशंट सुरू असताना सर जर थोडंसं जर ऐकवलं सर कशी हिस्ट्री घेतात तर आम्हाला सगळ्यांना बरं होईल सर. असं करता येईल थोड्या वेळापूर्वी?
अजून स्टाफ तर नाही आला, आता मी सांगेन निवांत जरा. हे अजून
म्हणजे तुम्ही जर घेतलेली हिस्ट्री सर आम्हाला लक्षात येईल सर, तुम्ही नेमकं कसं घेतात किंवा काय विचारतात प्रश्न, असं करूया सर एखाद्या.
काय असं वेगळं करत नाही, तुम्ही जे करता तेच करतो, काय वेगळं नाही. सगळं मी सगळ्या ह्या पेपरमधल्या ट्रीटमेंट बघितलं तर तुम्हाला वाटेल काय किती साधं आहे सगळं गणित.
<laughs>
आलं लक्षात? काय मोठं नाही.
सर, मला एकच विचारायचं होतं, तर जळू लावल्यानंतर तिकडे 10 रे आणि आरक्त वर्ण शोथ येत असेल, ह्याचा अर्थ काय होतो की म्हणजे?
त्याचा अर्थ सार्वदैहिक रक्तदुष्टी आहे आणि तुम्ही ज्यावेळी जळू लावता त्यावेळी तिथे व्रण निर्माण करताय. व्रण निर्माण केला तर ते जे दोष आहेत ते व्रणामध्ये येतात आणि व्रण जो आहे तो दोषिक होतो. लक्षात आलं? बरोबर आहे ना? दोष ज्यावेळी फिरतायत शरीरात आणि कुठेतरी तुम्ही त्याला मार्ग दिला तर काय होणार?
नाही. हो,
दोष तिथे येणार. आणि मग सपोज सार्वदैहिक पित्त प्रकोप आहे आणि कुठेतरी तुम्ही जळू लावली, ओके, उष्ण तीक्ष्ण गुण अशा रक्तातले वाढलेले आहेत, क्लेद वाढलेला आहे, सगळं वाढले, तिथे जळू लावली तर तो व्रण काय होणार? तो व्रण क्लेदयुक्त होणार, पाक होणार, है ना? त्यामुळे पहिलं सार्वदैहिक जे आहे ते काम करायला पाहिजे. पोटातून काय जे औषध आहे ती द्यायला पाहिजेत आणि मग त्यानुसार करायचं. हां, टिपिकली दिसतोय हाच त्वचा विकार स्थानिकच आहे, तिथेच तो तिथे झालेला आहे, बाकी काही सार्वदैहिक लक्षणं नाही आहेत, हां, बाकी काही दोषप्रकोप दिसत नाहीये, तिथलं तेवढाच हे विशिष्ट स्थानापुरताच आहे, तर मग जळू लावून फायदा होतो. आणि जर मोठ्या प्रमाणात असेल तर पोटातून शमन औषध देऊन मग जळू लावायचा.
हो.
डायरेक्ट आला त्वचा विकार की जळू लावायचा नाही. त्वचा विकार हे असं आहे की तुम्ही जरा चुकायचं नाही सिद्धांत, चुकलं की गणित चुकतं पुढचं.
हा, नाही, त्वचा विकार नव्हता ॲक्च्युली, ते कार्पल टनेल सिंड्रोम टाईप तिला.
हां, मग त्याच्यात रक्तदुष्टी असेल तरच तो कार्पल टनेल सिंड्रोमचं हे करायचं. हां.
रक्तदुष्टी तर आहे. हो.
हां, तरच करायचं.
पूर्वी पण तिला.
लक्षात ठेवा, जळूका अवचरण हे सगळं रक्ताच्या चिकित्सा आहेत. रक्ताच्या चिकित्सा द्यायच्या असतील, रक्तमोक्षण करायचं असेल तर रक्तदुष्टी असायला हवी. वात प्रकोपाच्या शूलामध्ये जर रक्तमोक्षण केलं, आला पेशंट आणि दे अग्निकर्म, असं पण नाही करायचं. हां, कधी पण कुठल्या पण ह्याच्यामध्ये रक्तदुष्टी दिसत असेल आणि तुम्ही अग्निकर्म केलं तर अग्निकर्म काय ते पण उष्ण गुणाचं आहे, आहे ना, वृक्ष गुणाचं आहे आणि पेशंटमध्ये तसे गुण असतील तर काय होणार, गुणांनी गुणांची वृद्धी होणार आणि तो व्याधी वाढतो. त्यामुळे असं नाही करायचं. ओके.
अवरोधात्मक संप्राप्ती असेल, कफावृत्त वात असेल तरच करता.
हां, कफावृत्त संप्राप्ती असेल, केवळ वाताची संप्राप्ती असेल तर करायचं.
सर, मग आता हे जळूचे आहे झालेलं, त्याला दशांगलेप पुरेसा आहे का?
हां, पोटातून पण औषध द्या, शमन औषधं आणि लेप द्यायचा.
दशांगलेप दिलाय.
काय जर त्याच्यात पाक जास्त असेल तर पित्तशामक उपचार द्यायची, क्लेद जास्त असेल तर शोषक उपचार द्यायचे. आहे की नाही?
ठीक आहे, thank
क्लेद जास्त, स्त्राव जास्त दिसत असेल तर कशाय लेप लावायचे. पाक जास्त दिसत असेल तर शामक करायचे उपचार.
you. हो, ठीक आहे, thank you.
चालेल. ओके, चलो.
Thank you sir.
Okay.